एक अलौकिक कार्यक्रमाची ही सुरुवात आहे सांस्कृतिक महोत्सवामध्ये. गुरुदेव हे विदर्भाचं देणं आहे देशाकरता आणि जगाकरता. त्यांचे विचार, त्यांच्या भावना, त्यांचे आशीर्वाद, त्यांच्या प्रेरणा ही पसरण्याची गरज आहे आजच्या सांप्रत भारतामध्ये. ज्या पद्धतीचं वातावरण आहे सामाजिक, राजकीय आणि प्रत्येक घरामध्ये आणि व्यक्तिशः जीवनामध्ये मनुष्याच्या, त्यामध्ये गुरुदेवांचे विचार हे त्यांच्या भजनाद्वारे अधिक खोलवर मनात जाऊ शकतात. मला असं वाटतं की गुरुदेव सेवा मंडळाची भजनं त्या त्या गावात ही कामं करतच होती, परंतु त्याला एक राजाश्रय प्राप्त झाला माननीय नितीनजींच्या पुढाकारामध्ये. देशव्यापी गुरुदेवांच्या भजनांची आणि त्यांच्या विचारांची जी मोहीम या महोत्सवाच्या द्वारे जी भारतामध्ये पसरणार आहे, त्याचा निश्चित भारताच्या वातावरणावर परिणाम होईल. एक सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक, पारमार्थिक असं जीवन भारताचं उभं राहील. व्यक्तिशः व्यक्तिगत जीवनामध्ये सुद्धा अनेकांच्या फरक पडेल आणि त्यामुळे एक अलौकिक आणि ऐतिहासिक कार्यक्रमाची ही सुंदर सुरुवात आहे आणि त्याला सगळेच संत त्याचं प्रशंसा करतील. गडकरी साहेब हे विकास पुरुष आहेत, ते कार्यात्मक लोहपुरुष आहेत. क्षेत्र असं कोणतं त्यांनी ठेवलं नाही त्यांच्या जीवनामध्ये की जी त्यांना परमेश्वरी प्रसादाने अधिसत्ता राजकीय क्षेत्रातली मिळते आहे, त्याचा उपयोग समाजातल्या विविध स्तरामध्ये विविध कामांसाठी देणं हे त्यांचं कौशल्य आहे. त्यामुळे सामाजिक, धार्मिक, राजकीय, सांस्कृतिक, आंतरराष्ट्रीय संशोधन, परमार्थ, संस्कृती, क्रीडा, कला असं कोणतंही क्षेत्र आज असं बहुविध अंगाचा अष्टपैलू हिरा भारताला भारत मातेने दिला असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये भारताची सर्वंकष दिशा, दशा आणि सर्वंकष स्थिती मजबूत करण्याच्या संदर्भामध्ये अग्रणी नाव जर कोणाचं घ्यायचं असेल तर ते माननीय नितीनजींचं घ्यावं लागेल.